मी गायत्री पवार, नमस्ते. मी मानूर इथून बोलते आहे, कळवण तालुका, जिल्हा नाशिक, अम, गाव मानूर. तर हे एस पी ॲग्रोवन हे म ट्रॅक्टर घेतले आणि मशी मशीन घेतले आहे. त्या मशीनाची लागण एक फायदेशीर, एकदम मस्त व्यवस्थित असते आणि आपला खर्चही वाचतो. तो खर्च असतो, परत अ, मजुरांचा खर्च असतो. या म मशीनमुळे खर्चही नसतो आणि वेळही आपला वाचतो. लागणही भरपूर चांगली असते आणि लागण एकदम सुटसुटीत आणि अ, त्याचं उत्पन्नातसुद्धा वाढ होते. भरपूर अ, अशी अ, उत्पन्नात वाढ होते. जी हाताने लागण करतो आपण त्याच्याने इतकी वाढ अ, होत नाही किंवा अ, चांगला हाही भेटत नाही, ॲव्हरेज भेटत नाही. त्याच्यामुळे ह्या एस पी ॲग्रोवनच्या ट्रॅक्टरमुळे, मशीनमुळे एकदम छान अ, असा ॲव्हरेजही भेटतो, लागणचाही त्रास होत नाही.
अ, एका दिवसात किती एकर लागवड होते?
अ, एका दिवसात एक एकर लागण होते.
मग एक एकराचा खर्च किती येतो?
अ, एकराला पंधरा हजार रुपये मशीनने पण अ, खर्च होतो, पण त्रास हा असतो तो कमी असतो.
हां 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 मग आता हे म मशिनरीला हे चालवायला किती मजूर लागतात?
अ, त्याला सहा मजूर लागतात.
सहा मजूर लागतात.
हो.
मग आता मजुरांकडून करून घेण्यापेक्षा हे परवडतं का?
हो, परवडतं व्यवस्थित.
परवडतं. आणि आता मग ही जर लागवड होते, मग तुमचं म्हणणं आहे ॲव्हरेज चांगलं मिळतं बुवा?
हो हो, ॲव्हरेज चांगलं असतो. व भरपूर त्या हाताच्या लागण्यापेक्षा मशीनने लागण केल्याने ॲव्हरेज भरपूर भेटतो. आमचा हा तीन वर्षाचा अनुभव आहे.
तीन वर्षापासून लागवड करताय.
हो, आम आम्ही तीन वर्षापासून लागवड करतोय.
मग आता याला पाणी कसं भरायचं असतं?
आपल्याला पाणी इनलाईन देता येतं, रेनकोटने देता येतं, परत रेनपाईपने देता येतं. तीन प्रकारे आपण देऊ शकतो.
बरं, ठीक आहे.